Hadapsar Pune JSPM संचलित Jaywantrao Sawant college of education Hadapsar या ठिकाणी B.Ed प्रथम वर्षाच्या स्वागत समारंभ प्रसंगी शिक्षकांनी करेक्ट अध्यापनासह जीवन कौशल्यांचे योग्य धडे दिल्यास विद्यार्थी आणि समाज कधीच करप्ट होणार नाही, असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर प्रदीप दुबे यांनी भावी शिक्षकांना मार्गदर्शन करताना केलंय. डॉक्टर दुबे पुढे म्हणाले की शिक्षक हा समाज घडवणारा महत्त्वाचा धागा आणि राष्ट्र निर्माण करणारा प्रमुख घटक असल्यानं तो त्याच्या आचार विचारांमध्ये प्रत्येक वेळी करेक्ट असला पाहिजे आणि हे सर्व सध्याच्या करप्शनच्या आसुडामध्ये करेक्ट वागणारे आणि बोलणारे तसेच काम करणारेच टिकतील, अन्यथा हा समाज वेगळ्या मार्गाला जाईल आणि ते सर्व सुव्यवस्थित करण्याची जबाबदारी भावी शिक्षकांनी सांभाळली पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावर बोलताना शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे म्हणाले की विद्यार्थ्यांचं भविष्य घडवायचं असेल तर समोर येणारी सर्व आव्हानं पेलण्याची ताकद या नव्या पिढीमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आधुनिक शिक्षण पद्धतीसोबतच भारतीय शिक्षण पद्धतीचा सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये विचार केला पाहिजे आणि तशा पद्धतीचे शिक्षक घडवण्याचं काम Jaywantrao Sawant college of education सध्या करत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे हे उपस्थित होते. यावेळी स्टुडंट ऑफ the year हा बहुमान चेतन चितळे आणि तेजस देवल यांना बहाल करण्यात आला. तसेच विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील या कार्यक्रमामध्ये गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्यक्रमाचं संयोजक प्राध्यापक प्रवीण कासार, तर पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक दत्तात्रय साबळे आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अजित चव्हाण आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक सीबा बनसोडे यांनी केलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे पेन आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक अर्चना राऊत, डॉक्टर भरत गोरडे, डॉक्टर वर्षा गायकवाड, सुग्रीव जाधव आणि इतर सर्व प्राध्यापकांनी तसेच विद्यार्थी संसदेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली आणि शेवटी सर्वांना चहा आणि अल्पोपहार देण्यात आला.
जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या B.Ed प्रथम वर्ष शैक्षणिक वर्ष 2025-26 सर्व छात्राध्यापक छात्राध्यापिका या सर्वांचं महाविद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं प्रथमतः मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत. या JSPM संस्थेचे संस्थापक सचिव, या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत सर यांच्या प्रेरणेतून आणि आमच्या hadapasar शैक्षणिक संकुलाचे संकुल संचालक सन्माननीय डॉक्टर वसंतजी बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझा सर्व क्वालिफाईड आणि अत्यंत चाणाक्ष हुशार असलेला, ऍक्टिव्ह असलेला सर्व स्टाफ यांच्या सहकार्यानं आणि तुम्हा सर्वांच्या उपस्थितीनं या ठिकाणी दरवळलेला सुगंध आणि या व्यासपीठावर विराजमान झालेले सन्माननीय आजचे प्रमुख पाहुणे माझे गुरुवर्य, ज्यांनी महाराष्ट्रातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून चळवळीमध्ये स्वतः नेतृत्व केलं, मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, सर्वांगीण दृष्टिकोनातून चौफेर व्यक्तिमत्व कसं बनावं अशा पद्धतीची शिकवण आम्हाला देणारे आणि महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यातून गोरगरीब विद्यार्थ्यांना आधार देणारे, गोरगरीब विद्यार्थ्यांना आर्थिक असो, सामाजिक असो, एक कौटुंबिक आधार देणारं हे व्यक्तिमत्व शिक्षण क्षेत्रामध्ये एक नाविन्यपूर्ण बदल घडवून आणण्यासाठी.
Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.